आपण पाहताय AB nine Marathi, आवाज मराठी माणसांचा. राज्याच्या राजकारणात सध्या काळी विद्या आणि काळी जादू यावरून आरोप प्रत्यारोपांचं राजकारण रंगलं आहे. भास्कर जाधव यांनी रामदास कदम यांच्यावर केलेल्या आरोपाला रामदासभाई कदम यांनी प्रत्युत्तर दिलंय. शिवसेनेच्या ठाकरे सेनेकडून यापूर्वी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, मंत्री भरत गोगावले यांच्यावरही अशा स्वरूपाचे आरोप झाले आहेत. आता या सगळ्याला रामदास कदम यांनी जोरदार प्रत्युत्तर देत थेट उद्धव ठाकरे यांनाच लक्ष्य केलंय. दिशा सालियन प्रकरणात आदित्य ठाकरे यांना अटक होऊ नये म्हणून हैद्राबादवरून एक मांत्रिक आणला गेला असा खळबळजनक आरोप रामदासभाई कदम यांनी एका खाजगी वृत्तवाहिनीला दिलेल्या मुलाखतीत केल्यानं खळबळ उडाली आहे. या मांत्रिकाला दोन दिवस मातोश्रीवर ठेवला, त्यानंतर पाच दिवस खोपोलीत त्यांचं जे राहण्याचं ठिकाण आहे तिथं पाच दिवस ठेवला आणि तिथं बसून आदित्य यांना अटक होऊ नये म्हणून तांत्रिक विद्या केली. हे खरं आहे की खोटं आहे असा सवाल करत या तांत्रिकाला शिवसेनेचा उद्धव ठाकरे यांचा मुंबईतील एक खासदार घेऊन आला असा दावा करत ही गोष्ट खरी आहे की खोटी आहे हे उद्धव ठाकरे यांना एकदा विचारून घ्या अशा शब्दात ठाकरे यांच्यावर रामदास कदम यांनी उद्धव ठाकरे यांच्यावर टीका केली आहे. आणि मी ज्यांचे फोटो देईन, मी त्यांचं नाव देईन, मी पुराव्यासकट बोलतो असा दावाही मोठा रामदास भाई कदम यांनी केल्यानं खळबळ उडाली आहे. महाराष्ट्राच्या विधानसभेच्या विरोधी पक्षनेता म्हणून मी काम केलंय, मी पुराव्यासकट बोलतो. बाप दाखवणं इतर श्राद्ध घाल हे आम्हाला माहीत आहे. आम्ही भास्कर जाधव यांच्यासारखी हवेत तलवार कधीही चालवत नाही. ज्याला कावीळ झालेली असते त्याला सारे जग पिवळं दिसतं असं रामदास कदम म्हणाले. भास्कर जाधव गुहागर विधानसभा मतदारसंघातून केवळ दोन हजार दोनशे मतांनीच निवडून आले आहेत. नवीन उमेदवार यांच्या तोंडाला फेस आणतो, याचं मतदारसंघात काम काय आणि आता म्हणून राजकीय संन्यास घेणार असं म्हणत आहेत, पण तू संन्यास घेणार नाहीस तर गुहागर विधानसभा मतदारसंघातील जनताच तुला राजकीय संन्यास घ्यायला लावत आहे हे वास्तव आहे असाही आरोप रामदासभाई कदम यांनी केला आहे. भास्कर जाधव यांचे राजकीय बाप किती आहेत माहीत नाही. एकनाथ शिंदे जेव्हा गेले तेव्हा भास्कर जाधव सुरतच्या बॉर्डरपर्यंत पोहोचला होता असा एकेरी उल्लेख करत रामदास कदम यांनी दावा केलाय. मात्र एकनाथ शिंदे आणि त्याला सांगितलं की तुम्हाला भाजपकडून प्रखर विरोध आहे, तुम्ही पंतप्रधानांची नक्कल केली, सध्या तुम्हाला आम्ही घेणार नाही, नंतर तुमचा विचार करून बघू असं एकनाथ शिंदेंनी भास्कर जाधव यांना सांगितलं होतं असा दावाही या खाजगी वृत्तवाहिनीला दिलेल्या मुलाखतीत रामदास कदम यांनी केला आहे.